डोंबिवली पश्चिम येथे सांडपाण्याची ड्रेनेज लाइन फुटल्याने रस्त्यावर दुर्गंधीचे साम्राज्य. डोंबिवली पश्चिमेला आनमान ठाकूर उद्यान, गणेश नगर, वृंदावन कॉम्प्लेक्ससमोर गेले 4 दिवसापासून रस्त्यावर सांडपाणी ओसंडून वाहत आहे. त्या रस्त्यात घाणीचे साम्राज्य पसरले आहे, तसेच दुर्गंधी परिसरात पसरले आहे. त्यामुळे रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचे लोकांची संख्या जास्त असल्यामुळे लोकांच्या आरोग्याला त्रास होत आहे. यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या संदर्भात अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार केला, प्रत्यक्ष भेटही घेतली. त्यावर उपायुक्तांनी सांगितले की सध्या गाडी उपलब्ध नसल्याने दिरंगाई होत आहे. एकीकडे आधीच शहरात करोनाचा पुन्हा शिरकाव झाल्याने कल्याण डोंबिवलीमध्ये 10 रुग्ण आढळले, त्यातील 2 रुग्ण दगावले आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनाने योग्य लक्ष दिले नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यावर उग्र आंदोलन करतील असा इशारा उपशहर प्रमुख संजय पाटील यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली पश्चिम.
काय समस्या आहे?
समस्या तुम्हाला मागे बघताय, समस्या काय आहे ती. गेली आता अवकाळी पावसामुळे सुद्धा ड्रेनेज ओव्हरफ्लो झाल्यावरती आम्ही कंप्लेंट करून सुद्धा गाडी येत नाही आहे. आज मी पर्सनल जाऊन आयुक्तांना लेटर दिलेलं आहे. तर आयुक्त मला बोलतात की संजय, ती गाडीच आपल्याला आता अवेलेबल नाही आहे, गाडी येऊ तेव्हा करू. मग लोकांनी हे असं तुम्ही कारण दिल्यावरती आम्ही काय करायचं? आज नाही म्हणजे जनता टॅक्स पण पैसे भरते. आता 15 एप्रिलला वाटतं लोकांनी घनकचऱ्यावरती वाढीव कर लावलेले आहेत 50%, पण काय 50% काय 100% वाढले आहेत. आणि हे लोक आम्हाला एक्सक्यूज देतात की आमच्याकडे गाडी नाही काय ना. मग तुम्ही करता तरी काय? मग तुम्ही डिपार्टमेंट बंद करा, कशा लोकांना टॅक्सवर पैसे तुम्ही घेता? मग सहज तुम्हाला हे होतं की आता लोकांना सांगणार की आव्हान करणार की तुम्ही टॅक्स भरूच नका, घनकचरा पैसे भरूच नका. मागे बघा तिथे कचरा असं होऊन पडलेलाच आहे. करायचं काय? लोकांच्या आरोग्याचं एवढं तुम्ही हाल करताय, कसं व्हायचं आपलं? आता कोरोनाच्या ह्याच्यामध्ये आता चालू झालेलं, आता डोंबिवली, कल्याण डोंबिवलीमध्ये 8 जण सापडले गेले, त्यात 2 जण वारले गेले. आणि तरीसुद्धा अजून ह्या लोकांना सुधरत नाही आहे, यांची यंत्रणा काहीच करत नाही आहेत. रोगराईला आमंत्रण चालू झालेलं आहे. फक्त एक थोडासा पाऊस पडला तर काय लगेच तुमची ड्रेनेज लाईन फुल झाली आहे. आज इथे रहिवासी लोक कसे काय जाणार सांगा मला. आज हे मोठं गार्डन बांधलेलं आहे, जे ज्येष्ठ नागरिक लोक इथे येतात त्यांचे बी आज हे ज्येष्ठ नागरिक इथे येतात, ह्यांना सुद्धा बाधा जी होते ना. तर आता आयुक्तांना आम्ही पत्र व्यवहार करून सुद्धा जर आयुक्त असं म्हणत असेल की आमच्याकडे गाडी नाही आहे, मग आम्ही आज कुणाला मागायची? पक्षाचे बघूया आता ह्या लोकांनी तर 2-4 वर्षात काम नाही केलं तर आमच्या ह्याच्यावरती आम्ही तीव्र आंदोलन करू आणि या लोकांना आवाहन करू की तुम्ही टॅक्स भरू नका, घनकचरा भरू नका टॅक्सचा, कारण त्यांना मागण्याचा अधिकारच नाही आहे. जर ती सेवा देऊ शकत नाही तर फायदा का त्यांचा?
काय नाव आहे?
माझं नाव शीतल खोपटकर, मी इथली स्थानिक रहिवासी आहे. मी कालच रात्री इथे गावावरून आलेली आहे. बघते तर इथे गार्डन समोर असं पूर्ण ड्रेनेजचं पाणी वाहत आहे. आता इथे कॉम्प्लेक्समध्ये एवढे 350 म्हणजे पब्लिक राहते वगैरे, पण आणि समोर गार्डन असल्यामुळे लांबून लांबून सुद्धा पब्लिक येतात इथे व्हिजिट करायला. ज्येष्ठ नागरिक असतात, लहान मुलं येतात खेळायला, त्यांच्या तब्येतीशी हे कठीण आहे म्हणजे असं. आणि कंप्लेंट करून सुद्धा ते बोलतात की जर गाडी नाही आमच्याकडे मग काय करायचं. पुन्हा मागे बघा कचरा पण पडला आहे पूर्ण.
हो, टॅक्स सुद्धा वाढवलेला आहे. मग कसा द्यायचा टॅक्स आता? जर तुम्ही सोयीच देत नाही तर टॅक्स कसला भरायचा मग?
नमस्कार, मी अर्चना पाटील. तर आपला आज हा मुद्दा घेतलेला आहे, जे घनकचरा आहे, ड्रेनेजचं काम आहे, ह्याच्यामुळे किती रोगराई वाढते, लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आहे इथं. तरी हे आपलं प्रशासन शांत का झोपलंय? एवढं तुम्हाला 4 दिवसापासून जर आम्ही दिले लेटर, तुम्हाला लेटर लिहून दिले, तर त्याच्यावर काम होत नाही. ह्याकडे कुठेतरी लक्ष द्यावं, प्रशासन जबाबदार आहे. जर आमच्या सोसायटीत कुठेही काही झालं तर तुम्ही जबाबदारी घेणार का मुलांच्या तब्येतीची? वयस्कर लोक राहतात इथं, त्यांच्या तब्येतीची जबाबदारी तुम्ही घ्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. प्रादुर्भाव वाढलाय आपल्या कल्याण डोंबिवलीत, एवढे पेशंट सापडले, त्यातले 2 दगावले गेले. अजून तुम्ही किती जणांच्या बळी जायची वाट बघताय? कुठंतरी तुम्ही ह्या घटनेवर, ह्या स्वच्छतेवर लक्ष दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मी मोहन ज्ञानेश्वर भालेराव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता. आता आपण एच वॉर्डला हे लेटर दिलं होतं. हे ड्रेनेज दिसते ना आता मागे तुंबलेलं, त्याच्या संदर्भात आज 4 दिवस झाले लेटर देऊन सुद्धा, तरी पण त्यांच्याकडनं काही काही काम केलं गेलं नाही. आवाजेपर्यंत करतो म्हणून तर अजूनही ते काम काय केलेलं गेलं नाही. आता लेटर देऊन सुद्धा 4 दिवस झालेले आहेत. याचा वारंवार फॉलोअप घ्यायला लागतो तेव्हा कुठेतरी कामं होतात, पण आजही हे काम झाले नाही.